आम्हाला जामीन होणार का? जेव्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध फिर्याद दाखल केली जाते, पोलीस त्या आरोपींना अटक करतात आणि आरोपींना माननीय न्यायालयासमोर उभे केले जाते. त्यावेळी अटक केलेला आरोपी असेल किंवा त्यांचे नातेवाईक असतील, यांचा एकच प्रश्न असतो की आज आम्हाला जामीन होणार का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जर अद्याप कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. जर आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करून लाईक आणि शेअर करा. आपण जामीन होणार का या विषयावर बोलत आहोत. जेव्हा आरोपीला अटक केले जाते एखाद्या गुन्ह्यामध्ये आणि माननीय न्यायालयासमोर उभे केले जाते, त्यावेळी आरोपी आणि त्यांचे नातेवाईक हे नेहमी वकिलांना प्रश्न विचारत असतात की आज जामीन होणार का, आज जामीन होणार का? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट पाहावी लागणार आहे, ती म्हणजे त्या आरोपीच्या विरुद्ध कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल आहे आणि त्याला न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी मागणी केलेली आहे का न्यायालयीन कस्टडी मागणी केलेली आहे. आपल्याला माहीत आहे की गुन्हे हे दोन प्रकारचे असतात, एक दखलपात्र गुन्हे आणि एक अदखलपात्र गुन्हे. जे अदखलपात्र गुन्हे असतात त्याच्यामध्ये माननीय न्यायालयाच्या परवानगीशिवाय पोलीस अटक करू शकत नाही आणि जे दखलपात्र गुन्हे आहेत ज्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, ज्याची फिर्याद जी आहे ती नोंदवली जाते, एफ आय आर ज्याला आपण म्हणतो, आणि जी अदखलपात्र गुन्हे असतात त्याची एन सी म्हणजे नॉन कॉग्निजिबल ऑफेन्स रजिस्टरमध्ये त्या गुन्ह्याची नोंद केली जाते. तर जे दखलपात्र गुन्हे आहेत म्हणजे कॉग्निजिबल ऑफेन्सेस आहेत त्याच्याबद्दलचा जेव्हा गुन्हा दाखल होतो आणि आरोपीला माननीय न्यायालयामध्ये हजर केलं जातं, त्यावेळी हे पाहणं गरजेचं असतं सर्वात अगोदर की तो गुन्हा जामीनपात्र आहे का अजामीनपात्र आहे. जर गुन्हा हा जामीनपात्र असेल तर पोलीस पोलीस स्टेशनमधून सुद्धा आरोपीची जामिनावर मुक्तता करू शकतात किंवा माननीय न्यायालयासमोर अटकेची सबळ कारणे जी आहेत ती नमूद करून माननीय न्यायालयाकडे हजर करू शकतात आरोपीला आणि माननीय न्यायालयातून जामीन मिळतो. परंतु जेव्हा जे गुन्हे आरोपीच्या विरुद्ध आहेत ते गुन्हे दखलपात्र गुन्ह्याबद्दलचे आणि अजामीनपात्र गुन्ह्याबद्दलचे असतील, म्हणजे जामीन देणं किंवा न देणं हा मेहरबान कोर्टाच्या मर्जीचा भाग असतो, ज्याला अजामीनपात्र गुन्हे असे म्हणतात. त्या अनुषंगाने जर गुन्हे असतील आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती केस माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात चालवण्यात येणारी कलमांची केस असेल का माननीय सेशन्स कोर्ट जिथं गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची सुनावणी केली जाते तशा स्वरूपाची केस आहे, यावर आपल्याला जामीन मिळतो का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. जर का गुन्हा अजामीनपात्र असेल आणि पोलिसांनी आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले असेल आणि पोलिसांनी तपासासाठी पोलीस कस्टडीची मागणी केलेली असेल तर माननीय न्यायालय हे पोलिसांना तपासाची संधी म्हणून आरोपीला पोलीस कस्टडी देऊ शकतात. त्यामुळं त्याच दिवशी जामीन होईल का हे आपण विचारतो. बऱ्याच वेळा पोलीस असतील किंवा अन्य लोक असतील ते सांगतात की तुम्हाला कोर्टातून जामीन आजच्या आज होऊन जाईल, परंतु जेव्हा गुन्हा अजामीनपात्र असतो, नॉन बेलेबल ऑफेन्स असतो, तर त्या परिस्थितीमध्ये आणि पोलीस कस्टडीची पोलिसांनी मागणी केलेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते आरोपीला पोलीस कस्टडी मिळू शकते. तपासासाठी पोलिसांकडे दिलं जातं. त्यामध्ये पोलीस कस्टडी मिळण्याचे वेगवेगळे ग्राउंड्स आहेत, जसे की आरोपीकडून हत्यारं जप्त करायची असतील, आरोपीला इतर साक्षीदारांची रुजवात घालायची असेल किंवा आरोपीकडून काही वस्तू वाहनं जप्त करायची असतील तर या अनुषंगाने तपास जो आहे तो करण्यासाठी पोलीस कस्टडी दिली जाते. आणि एक दोन चार दिवस पोलीस कस्टडी दिल्यानंतर गुन्ह्याचं स्वरूप बघून त्यानंतर माननीय मॅजिस्ट्रेट यांची कस्टडी दिली जाते आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिल्यानंतर आपण जामिनाचा अर्ज ठेवू शकतो. आणि जर का गुन्हा हा माननीय सेशन्स कोर्टामध्ये ट्रायबल असेल, म्हणजे माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालणार असेल, जसे की खून असेल, मारामारी असेल मोठी गंभीर स्वरूपाची, ज्याला हाफ मर्डर आपण ग्रामीण भाषेमध्ये म्हणतो, एवढंच नाही तर महिलांच्या विषयीचे गुन्हे असतील, तर त्या सर्व जे केसेस आहेत ते केसेस माननीय सेशन्स कोर्टामध्ये चालतात. तर जेव्हा अशा प्रकारचे गुन्हे आरोपी विरुद्ध असतील तर माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर आरोपीला रिमांडसाठी उभा केलं जातं, ते पोलीस कस्टडी देतात आणि आरोपीची पोलीस कस्टडी संपल्यानंतर जेव्हा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केली जाते त्यानंतर आरोपी हे माननीय सेशन्स कोर्टामध्ये ट्रायबल म्हणजे तिथं चालणाऱ्या केसेसच्या संदर्भातील जर गुन्हे असतील तर माननीय सेशन्स कोर्टामध्ये जामीन मिळण्यासाठीचा अर्ज जो आहे तो तिथं करू शकतात. त्यासाठी काही कालावधी जातो, म्हणजे पोलीस कस्टडी मिळालेला कालावधी वेगळा, त्यानंतर जामीन अर्ज ठेवणे, त्याला सरकारी वकिलांचं म्हणणं येणे, त्यावर दोन्ही वकिलांचा युक्तिवाद होणे आणि त्यानंतर आदेश होणे. आणि जो आदेश असतो तो मंजूर होईलच असं नसतो. जामीन देणे किंवा न देणे हे मेहरबान कोर्टाच्या मर्जीचा भाग असतो. केसची सर्व परिस्थिती, गुन्ह्याचं स्वरूप, तपास पूर्ण झाला आहे का, पूर्ण होत आलेला आहे का आणि आरोपीला जेलमध्ये ठेवून तपासाची गरज आहे का, या सर्व गोष्टी माननीय न्यायाधीश साहेब हे पाहतात आणि त्यानंतर जामीन द्यायचा किंवा नाही हे ठरवतात. त्यामुळे बऱ्याच वेळा जो आपल्या मनामध्ये प्रश्न असतो की आज जामीन होईल का, तर हा प्रश्न विचारण्यापूर्वी गुन्ह्याचं स्वरूप जाणून घ्या.
गुन्ह्याची कलमं जाणून घ्या, गुन्ह्याला त्या शिक्षा किती आहे हे जाणून घ्या. ती केस माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट म्हणजेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी साहेब यांच्याकडे चालणार आहे का सेशन्स कोर्टामध्ये म्हणजे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये चालणार आहे, ती कलमं लावलेली आहेत ते जाणून घ्या. म्हणजे आपल्याला अंदाजे किती दिवसामध्ये जामीन होऊ शकतो याची आपल्याला कल्पना येईल. आणि कोणाच्याही खोट्या भूलथापांना बळी पडू नका. आजच होईल, लगेच होईल, ताबडतोब होईल अशी बऱ्याच वेळा जे आहे ते म्हटलं जातं. तर हे आपण जाणून घेऊन त्या अनुषंगानं आपल्या मनाची तयारी केली पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर माहितीला जरूर शेअर करा. खूप खूप धन्यवाद.